बेस्टच्या संपाचा आजचा सातवा दिवस आहे. मुंबईकरांचे अतोनात हाल होत आहेत. दरम्यान या बेस्ट संपाचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी.
बेस्टच्या संपाचा आज सातवा दिवस आहे आणि आज सातव्या दिवशी देखील मुंबईकरांचे हाल होताना बघायला मिळत आहेत, कारण आज सोमवार आहे आणि निश्चितच मुंबईकर आपल्या कार्यालयाच्या दिशेने निघालेले आहेत. मात्र पुन्हा एकदा बेस्टच्या संपाला त्यांना सामोरं जावं लागत असल्यामुळे एक मोठी समस्या सध्या निर्माण होतीये. मी आता उभी आहे वडाळा आगार परिसरामध्ये आणि आपण माझ्या मागे बघू शकता की या ठिकाणी सगळ्या बसेस ज्या आहेत त्या तशाच उभ्या असलेल्या बघायला मिळत आहे. बेस्टच्या संपावर तोडगा काढण्यासाठी खरं तर आता उच्चस्तरीय समितीची बैठक जी आहे ती सुरू होणार आहे आणि या बैठकीमध्ये उच्चस्तरीय समितीचे सदस्य आणि कृती समितीचे सदस्य उपस्थित राहणार आहे. बैठकीत निर्णय हे उच्च समिती आज कोर्टामध्ये दाखल करणार आहे. त्याच्यामुळे कोर्टामध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या मागण्या ही समिती देणार आहे याच्याचकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर आज कोर्ट या बेस्टच्या संपाबाबत निर्णय देणार आहे आणि कोर्ट नेमका कुठल्या पद्धतीचा निर्णय देणार याच्याचकडे सध्या प्रत्येक मुंबईकराचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन मनोज खेतलेसह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
Best कर्मचाऱ्यांच्या संपाचा आजचा सातवा दिवस आहे. दरम्यान आपण पाहतोय की एकही बस ही डेपेतून बाहेर पडलेली नाहीये, त्यामुळे मुंबईकरांना अनेक समस्या उद्भवत आहेत. आताची ब्रेकिंग आपण पाहतोय ती म्हणजे आता राज ठाकरे हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. बेस्टवर तोडगा काढण्याची ते मागणी करणार आहेत. राज ठाकरे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले, दरम्यान बेस्टवर तोडगा काढण्याची मागणी राज ठाकरे करणार आहेत. आज बेस्ट संपाचा सातवा दिवस आहे. दरम्यान बेस्ट कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांनी सुद्धा राज ठाकरे यांची भेट घेतली होती. दरम्यान आता राज ठाकरे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. अधिक माहिती जाणून घेऊया, आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर फोन लाईनवरून आता आहेत. वैदेही, आपण पाहतोय की आता राज ठाकरे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले आहेत, बेस्टवर निश्चितपणे आता तोडगा निघेल का?
निश्चितच राज ठाकरे खरं तर आपला मुलगा अमित ठाकरे याच्या मुलाची लग्नाची पत्रिका देण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे गेलेत आणि त्यासाठी तो एकूणच या सगळ्या बैठकीमध्ये खरं तर हा बेस्टचा मुद्दा देखील येणार असल्याची माहिती सूत्रांकडून कळते. कारण काही दिवसांपूर्वी बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली होती आणि त्यावेळेस राज ठाकरे यांनी सांगितलं होतं की एकी सोडू नका, किंबहुना संप जो आहे तो आपल्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्णपणे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही एकत्रच राहा असा संदेश देखील दिला होता. मात्र या बैठकीमध्ये नेमका कशा पद्धतीनं निर्णय जो होईल यात आता काही सांगू शकत नाही. मात्र हा मुद्दा जो आहे तो मुख्यमंत्र्यांच्या दरबारी निश्चितच निघेल यात काही वाद नाही. राज ठाकरे आज मुख्यमंत्र्यांची भेट हे एका पत्रिकेच्या निमित्तानं घेत आहेत. मात्र या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर खरं तर चर्चा होण्याची शक्यता आहे.
बरोबर, धन्यवाद वैदेही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान आज राज ठाकरे आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका घेऊन मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जात आहेत. दरम्यान या भेटी दरम्यानच बेस्टच्या संपाबाबत सुद्धा ते तोडगा काढण्याची मागणी करणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान काय आहेत बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्या, त्यावर एक नजर टाकूया. बेस्टचं महापालिकेत विलिनीकरण करावं अशी मागणी करण्यात येते. कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन द्यावं, कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान मिळावं अशी सुद्धा मागणी या बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे. कामगारांच्या निवासस्थानाचा प्रश्न तातडीने सोडवावा ही एक मुख्य मागणी आहे.